होय, यांचा ओरडा खायला लागला मला.
बसलोय आम्ही राणी लक्ष्मीबाई मुलींची सैनिकी शाळा Pune.
आम्ही वनभोजन करतोय, तुम्ही सगळ्यांनी घ्या कच्ची केरी.
तर हा आहे राणी लक्ष्मीबाईंचा पुतळा. इकडून जायचं आहे वरती शाळेत.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सहा आणि माझी इतकी धावपळ चाललेली आहे तर तर तुम्ही म्हणाल एवढी धावपळ कशाची चाललेली आहे, तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे. पण की नाही मी कॅमेरा ऑन केला, अजिबात काय आवरलं नाही, साधं पाणीसुद्धा पिलेलं नाही आहे मी, कारण की आज मला इतकी सकाळी गडबड आहे ना की मला एकतर उठायला लेट झालेला आहे आणि सगळं मला अर्ध्या तासात करून सगळं आवरून बरोबर सात वाजता घरातून निघायचं आहे, कारण की जायचं आहे आम्हाला लेकीकडं. त्यामुळे माझी इतकी धावपळ, फक्त हात आणि तोंड धुतलेलं आहे <laughs> आणि आलेली आहे किचनमध्ये. आता मंडळी पुढे सांगेनच मी काय गडबड चालली माझी.
नमस्कार मंडळी. मंडळी आम्ही जाणार आहोत आज आमच्या डॉलूकडं आणि रात्रभर मला झोपच लागलेली नाही आहे आणि आता उठायचं इतका वेळ झाला ना, तर किती वाजले आता, सव्वा सहा वाजून गेले बघा. सकाळी मला पाच वाजता उठायचं होतं. आमची डेक्कनचं रिझर्वेशन आहे, जायचं आहे. टिफिन करायचं आहे म्हणजे काय सांगायचं आता, झोप ते रात्रभर आणि की जागच आलेली नाही. आता उठले आणि ह्यांनी पण उठवलं नाही आला, मग काय माहिती कधी वाजला काय. तर हे तर रात्री गाजर किसून ठेवलं होतं मी, तयारी करून ठेवली सगळी भाजीची वगैरे, पण टिफिन बनवायचं आहे. आणि फ्लावरची भाजी आहे बघा, फ्लावर पण मी कट करून ठेवलं आहे.
कुठे तर जायचं असेल ना तर रात्रभर मी तर विचार करते की हा मला सकाळी सकाळी उठायचं आहे, एवढं एवढं करायचं आहे. आणि आता सवय राहिली नाही, मुलं नाहीत त्याच्यामुळं. आणि सकाळचं टिफिन मुलांचं असायचं त्यामुळे वेळेत उठायला व्हायचं, पण आता काय सांगायचं. आणि ह्यांनी पण अलार्म बंद करून आरामात झोपून गेले. गडबडीत मी पातळ तळाची कढई गॅसवर ठेवली, परत ती उचलली.
आता काय सुचत नाही आहे, मी पटापटा करून घेते. गाजरचा हलवा आहे हा, थोडंसं तूप टाकलंय आणि हे परतून घेते आणि त्यात दूध टाकून मग शिजवून घेते, कारण की हे गाजर तशीच पडून राहतात आणि डॉलूला आवडतोय, म्हटलं घ्यावं करून. कसं होणार आहे, मी पंधरा वीस अर्ध्या तासात कसं करणार आहे काय माहीत नाही, जेवढं जमेल तेवढंच करणार.
चला म्हणजे करून घेते पटापटा आणि तुम्हाला नंतर भेटते. फ्राय करून घेते आधी हे फ्लावर आणि मग कांदा टोमॅटो असा मसाला घालून पटकन भाजी. आणि पीठ पण आहे, रात्रीच मळून ठेवलं तुम्ही, पण मला माहिती होतं गडबड होते सकाळी म्हणून. भाकरी करायची होती माझ्यासाठी, बघू जमली तर करेल नाही तर नाही. आता पटपट तसेच केस बांधलेत आणि आले, काहीच आवरलेलं नाही आहे आणि त्यांचं आवडत आहे. भाजी चपाती झाली तरी बास आहे.
तर गाजरं व्यवस्थित तुपावरती परतून घेतलेत आणि हे आपले काजूगर आहेत ना ते मी बारीक करून घातले थोडेसे. आणि त्याच्यामध्ये घालणार आहे दूध. त्याला काही जास्त वेळ लागत नाही, एक दहा मिनटं दहा मिनटं पण लागली नाही याला, सहा सात मिनटं ॲक्च्युली ह्या तयार झाला. थोडंसं दूध आटायला वेळ लागतो, त्यामुळे मी गॅस थोडासा फास्ट केला आहे. आणि ही कढई जी आहे ना ती ट्रायप्लायची कढई आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जळत नाही. आणि ती बाजूची आहे ना माझी, ती ज्याला कान नाही आहे ती पण ट्रायप्लायचीच कढई आहे. त्यामुळे दोन्ही जरी स्टीलच्या कढई असल्या आणि मोठा जरी गॅस असला ना तरी पण अजिबात जळत नाही याच्यामध्ये. त्यामुळे मी ती आधी या बाजूला मी दुसरी कढई ठेवलेली ना, तिचा थोडासा तळ पातळ आहे, मग ती काढून परत दोन्ही ट्रायप्लायच्याच त्या कढया वापरायला घेतलेल्या आहे तिकडं, कारण की त्याच्यामध्ये फास्ट गॅसवरती जरी आपण स्वयंपाक केला ना तरी जळत नाही, थोडंसं हलवत राहिलं तर अजिबात जळत नाही. तर मी फ्लावर आहे ना तो आधी तेलावर चांगला परतून घेते, म्हणजे त्याचा एक स्मेल असतो बघा, एक तर उकडून घ्यायचा किंवा असा तेलावरती चांगला परतून घ्यायचा, म्हणजे फ्लावरचा जो एक वेगळा बघा स्मेल असतो तो निघून जातो आणि फ्लावरची भाजी अशी छान चटपटीत लागते मग. आणि कांदा इकडे मी कापून घेणार आहे. आता मी मिक्सरला सगळं बारीक करत बसणार आहे, कारण कांदा काय कापत बसणार नाही आहे. पटपट कांदा अद्रक लसूणची एक वेगळी पेस्ट आणि नंतर टोमॅटोची एक वेगळी अशी पेस्ट करून घेणार आहे. आणि एका बाजूला गाजराचा हलवा होतो आणि ही इकडं ग-, एका बाजूला भाजी मी परतायला घेतलेली आहे. आणि ह्यांनी त्यांचं आवरतायत, ह्यांनी काय उठून काय उपयोग पण नाही, कारण की त्या त्यांचं त्यांचंच आवरत नाही सगळं, देवपूजा आणि हे सगळं त्यांचं त्याच्यात, त्यामुळे मला काय त्यांनी काय असेही काय मदत करणार आहेत. तर मी इकडं की नाही फोडणी घालणार आहे, ते परतून झालेलं आहे, हलवा पण होत आला आहे. म्हटलं आता फोडणी घालून घ्यावं पटकन. तर त्याच्यामध्ये खडे मसाले घातलेत आधी मी. आणि आता मी जे ग-, कांदा आणि मिरची अद्रक लसूण अशी मिरची पेस्ट करून घेतली आहे ना ती आता आधी परतून घेते व्यवस्थित आणि मग टोमॅटोची प्युरी करून घेणार आहे. ते पण टोमॅटो मिक्सरलाच लावून घेते, कुठं कापत बिपत बसत नाही. सांगू तुम्हाला इतकी गडबड झाली, इतकी गडबड आहे. मला त्या गडबडीपेक्षा की नाही आमच्या साहेबांचीच लई भीती वाटते, कारण त्यांचं इतकं मग जरा जरी लेट झाला ना तर ओरडा खायला लागतो आहे ते असं आणि तसं. आणि पहिल्यापासून माझ्या मनात तो धसकाच बसतो आहे की बाबा हे स्वयंपाकाचं तर मी की नाही आवरेन किती झालं तरी अर्ध्या तासात, पण ह्यांचा ओरडा खाणं बाबा मला झेपत नाही, मला आधीच रडायला येते. त्याच्यामुळे मी की नाही मला खरंच लई भीती वाटते आणि काय करायचं सुचत नाही. हे बघा असे भाजी पण <laughs> भाजी पण सांडायला लागले साईडनं पटपट परतताना. तर भाज्या पण झालेल्या आहेत, सगळे मसाले घातले मी सगळे, काय तुम्हाला दाखवलं नाही तर मी, कारण की इथं कॅमेरा लावून शूट करणं इतकं पण सोपं नाही आहे. काम करत करत ते सगळे एकतर लेट झालं आहे आणि इथे काय मी कॅमेरा असं पळवत नाही बरं का, मी अशी धावपळच करायला लागली इतकी गडबडीमध्ये.
आणि ही भाजी आहे ना त्याच्यावरती थोडंसं ताटात पाणी ठेवून वाफेवरती शिजवून घेणार आहे. मग लागलं तरच थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त पाणी काय घालणार नाही. आणि इकडे चपात्याचा तवा पण ठेवला आहे एका बाजूला. इतकी धावपळ मला इतकं हसायला आता यायला लागले. जेव्हा मी एडिटिंग करायला लागले तेव्हा मला आता हसायला यायला लागले, पण तेव्हा जेव्हा मी ते करत होते ना तेव्हा माझ्या मनाची काय धगमग चाललेली, काय कसं होत होतं मला ना ते फक्त मलाच माहिती. कारण की मला आंघोळ पण करायची होती. आंघोळ म्हणजे केस बीस मी रात्री सगळं कालच, सॉरी रात्री नाही कालच केस बीस धुतलेले आहेत. पण आता आंघोळ करून पटकन नुसतं पाणी जरी ओतून घ्यायचं म्हटलं तरी पण पाच मिनटं जातातच आपल्या बायकांना. बाकी प्लस एवढंच काम नाही आहे, बाकी चपात्या करायच्या आहेत. एक चारच चपात्या झाल्या बरं का, जास्त काही झाल्या नाही चपात्या. आणि तेवढंच पीठ होतं, कारण की ह्यांना मी काहीतरी डबा दिला होता आणि थोडंसं हे पीठ उरलं होतं, तेवढंच मी विचार केला होता माझ्यासाठी एखादी भाकरी वगैरे करेल, पण तेवढा काही वेळ माझ्याकडे वाचलेला नाही आहे. त्यामुळे मी चार चपात्या करून घेतलेल्या आहेत. आणि हे जे कॅमेरा लावून शूट करणं हे जे आहे ना <laughs> हे सगळ्यात डिफिकल्ट काम आहे. आणि तो कॅमेरा चालू असला तर जाऊन तो बंद करण्यामध्येच सगळं लक्षात ठेवून हे तर सगळ्यात अजून अवघड काम आहे.
भाजी थंड करायला ठेवले, गाजर आणि चपात्या. भांडी घासून घेते. भांड्यांचा पसारा कसा झाला आहे, बाकी काय करत नाही आता. पावणे सात झालेले आहेत, सहा वाजून पाच मिनिट, सव्वा सहा वाजून पाच मिनिटांनी कामाला लागलेले. आणि पण हे ठेवलाच वय, आणि धुवायचं राहिलं बघ, एवढं धुशीला की नाही. सगळं आवरून घेतलं, ते पण भांडी घासून घेतले. केसांना लावायला हे सापडत नव्हतं, लाईट बंद केला तर चाललं आहे. आमचे साहेब लई गडबड झाली. किती वाजले हो? सात वाजले. सगळं नुसतं मॉइश्चरायझर लावले. चला मंडळी जाऊया पुण्याला. चला झालेली आहे खूप गडबड. घातले हे माझे शूज, लावली बॅग आणि धावत पळत मला काही जमत नाही, ओझं घेऊन पाठीवर. सात वाजून गेले. कल्याणला पण जायचं आहे ना, त्याच्यामुळं आम्ही डेक्कन तशी आहे आठ वाजता, पण लोकल पण मिळाली पाहिजे, त्यामुळं गडबड असते. आमच्या साहेबांची तर लईच असते, त्यामुळे मला लई भीती वाटते. आपलं सगळं आवरलेलं बरं काय असं ना, जेव्हा कधी पण बघा गडबड असेल ना, आपण आवरायचं म्हटलं ना मुद्दा म्हणून वेळ होईल. चला तरी आवरलं एवढं सगळं.
आज धुकं खूप पडलेलं, खूपच म्हणजे खूपच धुकं होतं. रस्ता की नाही पुढं दिसतच नव्हता आणि गाड्या समोरच्या तर दिसत नव्हत्या, लांबच्या तर वेगळीच गोष्ट आहे.
अंबरनाथ स्टेशनला ह्यांचं तिकीट आहे, माझं घ्यायचं आहे कल्याणपर्यंत. गाड्या लागल्यात.
सात पस्तीस झाले, आठची गाडी आहे. Mumbai Pune Deccan express सहावरती लागणार आहे. One one zero zero seven number. गर्दी बघा, एस्केलेटर पॅक झालंय एकदम, गर्दी बघा मागं. असे मुंबईचं धावपळीचं जीवन, लोकलला जायचं म्हणजे लई जीवावर येते मला तर. अजून गाडी लागलेली नाही, पण लय बोलणं खायला लागलं मला, ओरडा खायला लागला, त्याच्यामुळे लेट झाला. बसले तिथं, काय सांगायचं, स्वतः उठले नाही तरी माझ्यावर नाव घालून बसले. विशाखापट्टणम आलेली आहे गाडी, त्याच्यानंतर लागेल डेक्कन. ह्या ज्या गाड्या आहेत ना, कोयना, डेक्कन, ह्या कधीच वेळेवर येत नाहीत. कधी आत्तापर्यंत माझा पुण्याला जायचा अनुभव आहे, कधीच वेळेवर येत नाहीत. आत्ता पण ती लेटच आहे गाडी, अजून विशाखापट्टणम गाडी इथेच लागली, अजून गेलेली नाही. हो, यांचा ओरडा खायला लागला मला. एवढं सगळं आवरलं एवढ्या लवकर वेळेत, त्याचं काही नाही, ओरडायचं फक्त, रागवायचं. आणि तू म्हणते आता तुला मी लवकर जाताय म्हणून लेट झाला. यांनी उठून जायचं होतं ना <laughs> साडेपाचला, लवकर तरी उठले नाहीत स्वतः, अलार्म पण वाजलेला बंद करून टाकला. मग मी उठून यांना म्हटलं हो किती वाजले बघा, बघतो सव्वा सहा झाले होते. मग सगळं आवरलं आणि वेळेत पोचलो या, तरी पण चालू असतं त्यांचा की नाही इथून पुढं असं करायचं नाही, त्याच्या आधीच अर्धा तास येऊन पोचायचं, बरोबर आहे. मग आता ते काय आपण पाठीमागे जाणार आहे का, एकदा वेळ गेली की गेली, काय सांगायचं. आपला किती नंबर आहे? हा, ह्या ज्या सीटा असतात ना, हे आमच्या साहेबांच्या फेवरेट सीटा आहेत नाही हो. म्हणजे सिंगल सिंगल सीट असते ना, ती त्यांना आवडत नाही.
अडचणीत बसावं लागतं
हम्म. हा. नको बाई, गोड काय खात नाही मी अजून, माझं वेळ आहे मला अजून खायला.
गाडीत बसताना मला म्हणतायत आता मला बरं वाटतंय. असला माझा नवरा, आता काय सांगायचं. आणि हे शूटिंग घेण्याचा माझा पर्पज म्हणजे मला मला ही उल्हास नदी दाखवायची होती. उल्हासनगरला आलेली उल्हास नदी कशी झाली बघा, किती घाण.
किती का? तीस रुपये.
नाश्त्याला पण काहीतरी करून घ्यायचं म्हणून ठरवलेलं, पण काही झालं नाही. आणि मग साहेबांनी आमच्या घेतला वडापाव. मी काय खायची म्हणजे इच्छा नव्हती, पण आता पुढं जाऊन काय मिळणार नाही म्हटलं, पुण्यात गडबड होते म्हणून मी पण एक वडापाव घेतलेला आहे. तर कर्जतचा वडापाव तसा बरा असतोय, मला आवडत नाही तसा वडापाव. आजकाल बाहेरच्या कुठल्याच गोष्टीला असं ते टेस्ट राहिली नाही. आणि धुकं खूप होतं आज, तुम्ही बघू शकताय.
पोचलेलो आहोत पुण्याला आणि आता चाललोय तिच्याकडे. जायला पण वेळ लागतोय. हा लेट आहे गाडी अर्धा तास. आता चाललो आहे मी मेट्रो पकडायला. मेट्रोचं थोडंसं चढती आहे, असं जिने नाही आहे. मेट्रोची तिकीट इकडे मिळते, तिकडे चाललोय. तिकीट घ्यायचं आहे.
साहेब तिकीट घेत आहेत आणि इकडं मला एक फिल्टर कॉफीचं नवीन झालेलं दुकान Pune स्टेशनला दिसलं आणि म्हटलं इथं कॉफी घ्यावी. आणि त्यांच्याकडे मी त्यांना बोलले की मला बिना साखरेची कॉफी बनवून द्याल का, तर ते बिचारे त्यांनी वेगळी माझ्यासाठी खास हे गुगलचं दूधचं पॅकेट फोडलं त्यांनी आणि गरम करताना थोडं सांडलं पण त्यांच्याकडून, कारण खूप मोठं पॅकेट होतं. आणि बाकीचं जे त्यांचं असते ना ते सगळं बनवून ठेवलेलं असते, त्यामध्ये साखर असते, पण माझ्यासाठी खास त्यांनी बिना साखरेची बनवून दिली कॉफी.
भारी आहे. बिना साखरेची पण छान लागायला, बिना साखरेची पण चांगली लागायला हो. आमची डॉलू बनवते अशी लागते सेम. लिफ्ट आहे काय?
हम्म, आहे की पुढं पुढं.
पावणे बारा झाले बघा आणि गाडी येणार आहे. आज गर्दी आहे ना हो.
मुंबई मेट्रोमध्ये मी कधी बसलेली नाही आहे, पण Pune मेट्रोचा जो प्रवास आहे तो खूप सुखदायक आहे. म्हणजे छान वाटतं, अगदी स्मूथ, दगदग नाही, ट्रेनचा आवाज नाही आणि भारी वाटते. आणि वरून दिसणारी ही जी सिनरी आहे ना, हे तर भारीच वाटतं एकदम. आणि Pune metro आता सध्या वनाजपर्यंत आहे, पण वनाजच्या पुढं पण काम चालू आहे, बघू कधी होते. कारण मेट्रोचं पूर्ण मला वाटतं पुण्यामध्ये त्याचं जाळं पसरणार आहे आणि ते खूप चांगलं आहे बरं का. आणि हा Pune मेट्रोचा थोडासा मी शूट घेतलेला आहे, म्हणजे रूट तुम्ही बघू शकता, तुम्हाला कुठं जायचं असेल तर हा रूट तुम्ही म्हणजे Pune स्टेशनवरून कुठल्या कुठल्या गाड्या मिळतात ते बघू शकता इथं.
पोहोचलोय वनाजला आणि आता आम्हाला बस पकडून जायचं आहे डॉलूच्या शाळेत. बस पकडणे हे पण मोठं टास्क आहे, कारण की लांब आहे ना शाळा इथून, पण एक तास लागतो अजून इथून पण. हे जॉकीचं जे दुकान आहे ना, म्हणजे वनाज स्टेशनच्या मेट्रो स्टेशनच्या त्या बाजूला बस स्टँड आहे, तर बस पकडायची. नेस कॉफीचे पॅकेट घेतोय, बोर्नविटाचे पॅकेट वगैरे डॉलूसाठी.
कोणतरी लगेच सोडणार नाही.
मॅक्समध्ये बसलो आता आम्ही.
ते भरले
हा, बस येईल मग, बस यायचा टाइम झाला म्हणून सोडणार त्यांनी, बरोबर.
वेळ झाले का?
पोहोचलोय kasar Amboli ला आणि इथे एक श्रद्धा लॉज म्हणून आहे, संध्याकाळी थांबायचं आहे. तसं तरी एक बुक केलं आहे, म्हटलं हे जवळ आहे, बघावं चालू झाले का.
श्रीकृष्णा लॉजिंग केलं
हां आहे ना, श्रीकृष्ण लॉजिंग बंद होतं ना ते मधले, आता चालू केले बहुतेक, बघतो. श्रीकृष्णा लॉजिंग. बघा डॉलूची शाळा. बसलोय आम्ही राणी लक्ष्मीबाई मुलींची सैनिकी शाळा Pune.
तर इकडं आम्ही जेवायला चाललो आहे. अजून सोडत नाही आहेत ना हो, सोडत नाही आहेत म्हणतात की दोनच्या नंतर लोक जेवतायत, आम्ही पण जेवतो झाडाखाली बसून. आंबा अजून ठेवला होता लेकीसाठी आम्ही, त्यात पार धरली असेल की आणि चपाती, भाजी, तिखट मीठ, आंबा आणि ते
लागेल तेवढंच चालूया ना.
मोठं बारीक बारीक करा, मोठं मोठं. तर या मंडळी जेवायला आम्ही वनभोजन करतोय. तुम्ही सगळ्यांनी घ्या कच्ची केरी. कुठं काय इकडं हो? जेवणं झाली, आता वरती जायचं आहे. एक किलोमीटर तरी असेल इथून चालत. आणि आणि काय अवतार असा तसं झाला आहे, जरा जाऊन वरती आवरते. तर आहे त्याचा आवरायला वगैरे हॉल आहे मोठा, बघू. तर थोडासा शाळेचा परिसर तुम्हाला दाखवते. तर हा आहे राणी लक्ष्मीबाईंचा पुतळा. इकडून जायचं आहे वरती शाळेत. साहेब आमचे यायला लागलेत, कचरा टाकायला गेले ते, आणि मी आपली चालले पुढं. थोडं पुढं आल्यानंतर हे मुलींचं हॉस्टेल आहे आणि वरती इकडून गेलं की शाळा. इथं बास्केटबॉल मैदान आहे, त्यांची कॅन्टीन आहे. आणि इकडं ते जे दिसतंय ते सभागृह आहे मोठं. परिसर खूप छान आहे इकडचा. इकडून गेलं की ग्राउंड आहे मोठं. इकडं वरती शाळा, ती बघा वरती शाळा आहे. हॉल खूप छान आणि मोठा हॉल आहे शाळेचा.